नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरेच दिवस झालं शेळी ही मला अशी बांधलेल्या अवस्थेत दिसती. आज मी त्यांच्या शेळीची माहिती विचारतोय, कारण का रोज बघतो ह्या शेळीला असं बांधलेलं दिसतंय, तर का बांधलं हे आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊ. राम राम, नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. प्रकाश शंकर पाटील.
बरं पाटील साहेब, हे किती दिवस झालं शेळी तुम्ही घेऊन?
आता हे दोन चार येते झाली आमच्याकडे.
चार वेत तुमच्याकडे झाली का?
आता ही पाचवा आता यायलेली.
बरं बरं बरं. मग ही पाट घेतली होती का कसं?
हो होय होय. ना ना शिळी होती अशी, गाभण घेतली होती.
शिळीच घेतलेली, गाभण शिळी घेतली होती का?
हां,
बरं, केवढ्याला घेतली होती?
दहा हजार रुपयाला गाभण असल्यामुळं त्या मा तुम्ही म्हणले त्या माणसाकुंड. हां, ते गावाला ते इथं.
हां, बरं बरं बरं.
हां हां
विठ्ठलकडनं घेतली दहा हजार रुपयाला. ही जी पाच येतं झाली तुमच्यापाशी, बरोबर आहे का?
हां होय. हां,
पाच येतं झाली. मग आता ही येलेली आहे का कशी आहे?
गेलेल्या घरी पिली ती आता.
किती दिवस झाले येऊन?
दोन दिवस दोन वेळा झाले यायचे गेले, पण तीन बोकडे दिली, एक मेलच आणि दोन जिवंत राहिले. आता गेले तीन बोक पाठी दिल्या, दोन जगल्या, आत मुर्दाचा आला तिसरा.
हां, म्हणजे ही नेहमी तीन पिली देती, पण एक पिलू मरतं का मग? का दोन येताला झालं?
दोन वेळा दोन दोन येताच, पण त्याच्या दोन दोन देत होती,
त्याच्या अगोदरच्या येताला
दोन दोनच देत होती, येत होते जगत होते दोन दोन.
दोन दोन दिली की जगली.
हां, तिसरा आलं की एक दोन चांगले निघायचे, एक मारायचं, असं व्हायचं
आणि बर बर, म्हणजे आता ही दोन येतं जी झाली त्याच्यावर, ती त्याच्यावर अशी दोन येतं झाली.
ते. हां, आणि गेल्या पण तिन्ही बोकडं होती, त्यातलं बोकड एक मेलं आणि दोन ठेवले, देशीची भरून टाकून दिलं, ते मेलं, घरी गेली ती.
हां, आणि आता बी तसंच.
आता ही घरी गेले, तीन पाटी झाल्या, आधी दोन झाल्या, पुन्हा तिसरा आल्या, ती काय हालचाल नाही काय ना तसंच.
हां, मेलं म्हणजे मेलेलंच बाहेर आलं.
हां, मुर्दाच आला, मुर्दाच बाहेर,
म्हणजे थोडक्यात तीन दिली की एक मेलेलंच आलंय, दोन जिवंत.
दोन जिवंत. हां,
हात घालून न काढता मनानं येईल.
ना माना ना माना होय, असं बस उठ करायची आणि बराबर ते असं यांना दिला की बराबर यायचं बाहेर.
बर, बरोबर बाहेर यायचं.
हां होय.
ठीक आहे. गेल्यावर किती दिवसात गाप जाते?
आता तरी ते लवकर जाते, दोन दोन अडीच महिन्याच्या आता जाते, दोन सव्वा दोन महिन्यात लवकर लागू जाते.
बर बर बर.
<laughs> होय होय, कळते म्हणजे ते बसलेलं दिसते बसले.
तुम्हाला माझ ही केलेलं कळतंय का? कारण एकटी शिळी असल्यामुळं त्याच्यावरून कळतंय ना. दोन महिने.
हां,
आणि पिली किती दिवसांनी ऐकता परत?
तरी चार साडेचार महिने झाले की एक ताव म्हणजे त्याला तयार झाल्यावर, आणि एखादा नडपल एक ताव यावं <laughs> लवकर, म्हणजे पैसे.
बर बर बर.
हां,
आणि त्यांना घरी सांभाळता कसं?
म्हणजे खुराक असलं असतं ते आपले भरडा मकाचा कुठं काय असलं चारता, मग आपलं भरडून असं पीठ केलं म्हणजे ते असतंय.
बर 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 बर
पुन्हा कणिका भाव हे करता, पुन्हा मग शिळपाक राहिलं त्या चपात्या कुठं काय असलं बी असतंय त्याला बारीक बारीक भाकरी होतं होतं चपात्यानं शिळीला काय होतं का मग ते का नाही.
बर बर बर. चपात्या हे देत जाऊ नका हो, ते एखाद्या दिवशी अपकार होतो त्याला, मग शिळीला पण होत असतो.
आणि ते भात एक चांगला नसतो बा, भातानं काय होतं
भात चारायचं नाही शिळीला, आपलं अन्न द्यायचंच नाही हो.
भाताला भात मत कावा नसतो, भातापासून काय तर म्हणते ते चालते.
तुम्ही मका ठेवा, गहू ठेवा, ही चालतंय पण हा, पण ही ठेवत जाऊ नका.
मका लय चांगलं, मका गहू चांगले, भाताचं लय अवघड आहे.
बर, आता बरेच दिवस झालं तुमची शिळी बघतो, ही शिळीला बांधलेलं दिसतंय, काय कारण आहे ह्याचं?
हम्म. बांधलेलंच आहे म्हणजे ते हे काय तुम्हाला ना मग मग स्वतःच पेती आहे.
काय स्वतःच दूध स्वतः पिती म्हणून हिला बांधलंय म्हणा की, असं आहे काय?
हां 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 हां, असं खाली बसलं का बरोबर तोंडात देते ते, आणि ते मग बा
बर बर बर. म्हणजे आतापर्यंत तुमच्याकडे जेवढी बी ही जी येतं झाली तेवढ्या बी आताला ही पितीच का स्वतःच?
तेवढी त्या टाईम पेतच होती. होय,
बरं, आता ही पिशवी बांधल्यामुळे तिला प्यायला येत नाही ना?
काय त्या कपड्यानं काय करायचं?
बरं झालं की म्हणजे पिल्याला दूध मिळतंय आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचा सांभाळ तर होईल.
हा याव का आता तिथे गेलं का? हा, आणि लय बी त्याला खच होऊन आदर बांधायचं म्हणजे काय होत नाही पोटाला हे असं आरळ म्हणजे ते बुवा असं आवळत नाही, थोडं आरळ करायचं.
बरोबर. हां हां हां
आणि एका बरं ते इथं का बांधलंय नुसतंही बांधलं आणि नाही बांधलं का असं काढते बघलेला निघतंय बघलं ते पाय काही करून घासून घासून का नाही बघलेलं काढते पिशवी.
हां बरं
पुढे बांधल्यामुळे ते काढायचं नाही पिशवी.
बर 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 बर. असं बांधल्यामुळे ती काय कधीतरी प्रयत्न करते का का नाही करीतच नाही?
नाही नाही बांधल्यामुळे काहीच होत नाही.
नाही ना करीत ती एक बरोबर आहे, बरोबर आहे.
हा नाही नाही ते कापडानं काय प्यायला नाही. हा
पण असं कापड कंटिन्यू बांधलंय म्हणून एखाद्या दिवशी बांधायचं राहिलं तर
ती तीच सकाळ परत तिथंच नाही राहत पुन्हा.
बर.
आपण काय गडबडीत आपल्या काय त्या कामानिमित्त राहिलं का आणि संध्याकाळी झोपलं आपलं, सकाळ उठलं धरला गेलं काय ना कास तेव्हा मोकळीच करते कास.
हा हा बरं.
या अरे या.
पण पाटील तुमच्याकडं एकच शिळी दिसते, काय कारण आहे? बरेच दिवस झालं.
नाही ना आपण शेतात नेऊन बांधायची आता हे काय दावा पिऊ यावं आणि काय तर तिथं आपलं उद्योग बघत बसायचं दार कुठं काय ह्याच्या माग कुठं फिरायचे का शेळीच्या.
बर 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 असं आहे, बरोबर आहे.
हां
तुमच्याकडं आता एवढी चार येतं झाली म्हणलाव ना, चार येतं होऊन सुद्धा ही शिळी तुम्ही दूध पिती तरी सुद्धा ठेवलीच, काय कारण काय कारण ह्याचं?
हां होय. <laughs> कुठलंही काव करार होत्या म्हणून आपली अशी सोय केली काय.
असं आहे काय?
म्हणजे आपल्या जाण्याने पुण्या का बाजारात जायचं पुन्हा कसली मिळते काय होतं ते आपलं ठेवली.
बर बर
आता ही होत आली की पुन्हा टाकायची करून आता किती येतं राहिले असतील आता अंदाज पाहिजे शिळून कळते तुम्हाला.
बरोबर आहे. हम्म.
हो आता वय व्हायला तेच किती असतं आता अजून किती येतं.
आणि शेळीचं कसं आहे, तुम्ही सांभाळताव कसं त्याच्यावर येतात अवलंबून राहतंय.
हां आणि ह्या काही शिंग काय काय म्हणते काय काय म्हणते शिंगावून सांगते शिळी आता म्हातारी झाली या शिंग या काय शिंग शिंग तडकले ते काय त्याने म्हणते काय काय शेतकरी जुनी ती भारतमाळी नाही त्याकडे शेत आहे ते बा हे असं झालं का मग ती म्हातारी झाली म्हणायची.
आणि दोन येतात. हा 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 बरोबर आहे. शिंग हा हा फाकले, बरोबर आहे. हा होय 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 हा हम्म.
या काय शिंग कशी व्हायला हा का हां हां
होय, फाकले ते शिंग, खरं आहे. नाही वय झालं असेल कारण तुम्ही बी त्याच्याकडल्या येत झाले काय पहिला रो.
मग हां हां आमच्या पैसे झाले मग त्या मालकाच्या पहिले काय माहिती
हा आणि येत पहिल्यांदा विली की परत दोन महिन्याचा गॅप पडतो.
लगेच हां लगेच पुन्हा लागू राहते.
दोन महिन्याचा गॅप पडला परत तुम्ही लागू करता.
हां होय मग लवकर लागू होती हो जास्त दिवस होत नाही.
हम्म.
पण काय पण ह्यावेळेस काय केलं डॉक्टर तुम्हाला सांगायचं राहिलं आज ह्या वेळेस आता आधी नव्हतं हे लागू राहिले पुन्हा बकरं धावलं धावलं की एक महिना दोन महिने झाला आता दीड महिना झाले पाऊन दोन महिने झाले म्हणलं आता थोडे दिवस राहिलं पुन्हा आई गेली गोंडा बोलते पुन्हा अजून माच करते.
पिलाला दूध. हा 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 बर. हा म्हणजे उलटली म्हणाय थोडक्यात.
ह्या गावा थोडक्यात ह्या ह्या वेळेस तर तीन वेळा झाले बकरं दाखवायचं हा वा उलटून बरं का.
बरं बर बर.
हां
एखादी गाय शेळी उलटती, बरोबर.
म्हणजे राहतच नाही एखाद वेळेस तेव्हा.
नाही पण बरेच शेतकरी काय करतात, असं शेळी स्वतः दूध पिती म्हणलं ना की लगेच काढून टाकते ते.
हां होय हां हां लगेच बाजार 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 <laughs> राखले राखले हो होय नाही नाही राखते कटवी देते सांगत नाही ती असे.
हा, पण तरी सुद्धा तुम्ही सांभाळली ही विशेष आहे. बरोबर. ही आयडिया का असेच शेतकऱ्यांनी सांगितली शेळी पालकाने?
हां होय हां तसं बांधी जाऊ म्हणजे त्याला प्यायला येत नाही काय नाही आपलं ढिलं बांधायचं असं म्हणजे इथं खजबी पडत नाही तेव्हा.
हम्म. बरोबर आहे.
आणि आणि हा ना ना संध्याकाळी आणि पुन्हा काढून टाकायचं आपल्या इथनं जावं सोलं मागून काढली पिशवी पुन्हा निघते आपली पिशवी टाकायची.
संध्याकाळी पण असंच. हा बरं बरं. कधी काढायची?
आणि आठ आज संध्याकाळी पुन्हा थोड्या वेळ पिली पेस तर मोकळी असते ती मग ते आता इकडून तिकडून आली नऊ दहाच्या पुन्हा उजडच तो उजडच तो हं.
हा संध्याकाळी हा, आणि परत सकाळपर्यंत नो नो सकाळी पिय म्हणजे रात्रीत पित नाही का?
ते बांधल्यामुळं हं.
नाही नाही सोडता किती वेळ?
संध्याकाळी तेवढी मग बांधून दिवसभर असं मग इथनं आता गेलं का आपण जवळ असलं की मग सोडायची.
हा
आज जवळ असायला पाहिजे शेळीच्या.
बरं.
आपण इकडे तिकडे कुठं दाऱ्यावर जा, कुठं वस्तीवर बांधून तिच्यापाशी कोण आहे पुन्हा ते पेते का?
नाही नाही संध्याकाळी ज्यावेळेस तू आपण झोपतो ना त्यावेळेस ही बांधलेलं असतं का सोडलेलं असतंय?
हां होय, बांधलेलं. हो होय होय.
बांधलेलंच असतंय ना.
आता तुम्हाला काय सांगा, बांधूनच
म्हणजे जवळ असलं तर सोडायचं, नाहीतर हिला बांधायचंच.
जवळ असलं तर सोडायचं, नाही तर बांधूनच. आपण इकडे तिकडे कुठे गेलं ते बरोबर कार्यक्रम करते.
बरोबर
असं खाली बसलं की बरोबर असं वाकड तोंड केलं की बरोबर थान येते तोंडाला.
बरोबर. इतर शेळी पालकाला सुद्धा एक आयडिया, शेळी स्वतः जर दूध पित असेल तर तुम्ही अशाच पद्धतीनं जर तिला बांधलं तर ती स्वतः दूध पिऊ शकत नाही आणि पिल्यांना चांगल्या पद्धतीनं दूध मिळतंय,
होय की. हां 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 तेच पिऊन टाकते बरं काय सांग.
चांगल्या पद्धतीनं दूध मिळतंय आणि पिल्याचा सांभाळ चांगल्या पद्धतीनं होतो.
हां हो.
आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.